नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्याची जी दुःखभरी कहाणी. त्यांची शेतकऱ्याने तीन एकर क्षेत्रामध्ये अद्रक लावली होती व त्यांच्या अद्रकीला सड लागली. सड कशामुळे लागली त्यांच्याकडनं आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया व त्यांनी किती एकर क्षेत्रामध्ये अद्रक लावली होती ते बी आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. या ठिकाणी शेतकऱ्याला आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया. तुम्ही किती एकर क्षेत्रामध्ये अद्रक लावली होती व तुमचं संपूर्ण नाव सांगा सुरुवातीला.
बाबासाहेब सांडू सोलाट, चिखली, जालना, बदनापूर.
राहणार, जिल्हा, तालुका बी जालना, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा,
किती एकर क्षेत्रामध्ये तुम्ही अद्रक लावली होती?
तीन एकरमध्ये लावलेली होती.
तर त्याची लागवड कधी केली होती?
ते मेमध्ये.
मेमध्ये.
हा,
तर मग ते बियाणं घेतलं होतं तुम्ही, घरचं होतं का आपलं बाहेरून विकत घेतलं होतं?
नाही, विकत घेतलेलं होतं.
काय भावानं घेतलं होतं?
ते दहा हजार रुपये क्विंटलनं.
एक क्विंटल. तर मग तीन एकर क्षेत्रात किती बियाणं लागलं आपला?
तीन लाखाचं लागलं.
म्हणजे तीस क्विंटल बी लागलं तुम्ही, मग तीन लाखाचं बियाणं लागलं.
हा, तीन लाखाची बेन लागलं.
आणि इतर खर्च
इतर खर्च अडीच ते तीन लाख रुपये खर्च झाला.
दुसरा खत, औषधं, ड्रीप ते.
हा, खत. हा,
तर मग ही सड जी लागली आपल्या मालाला, तर कशामुळे सड लागली?
हे पाण्यामुळं लागेल.
म्हणजे पाऊस जास्त होता का, त्याच्यामुळे सड लागली.
पाऊस जादा झाला, त्याच्यामुळं जादा साडवा लागला पावसामुळं.
मग रान आपलं कसं होतं? पा काळीचं होतं का भरमोठं?
भुरमुटं आहे काही, काही काळीचं आहे.
उतारीचं नव्हतं का?
नाही, काही उतारीचं आहे, काही आहे लावूनच थोडं.
तर मग पाऊस किती जास्त आहे, तिथं पाऊस पडला,
पाऊस म्हणजे आम्हाला आवतच आणले गेलं नाही,
मग त्यात महिना तरी क्या गेले लावल्यापासून.
फक्त निंदाईवरच असं उपटापट. बाकी सर्वातील माल चांगला होता.
सुरुवातीला माल चांगला होता, पावसानं खराब झाला.
पावसानं जादा खराब झालेला आहे.
तर मग जवळजवळ तुमचं आता किती नुकसान झालं?
आपलं जवळजवळ ते वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान होईल.
म्हणजे जे आपलं उत्पन्न होणार ते उत्पन्न तर झालंच नाही समजा. तीन
झालंच नाही. घरातून ती चार पाच लाख रुपये खर्च झालेला आहे.
घरातून आपलं ते बियाण्याचं चार पाच लाख रुपये खर्च लागला. तर बरं, तुम्ही जे गाव समजा चिखली गावचे, त्या चिखलीमध्ये किती लागवड होईल अद्रकीची?
जवळजवळ तीनशे एकरची लागवड होईल.
तर मग तीनशे एकरमध्ये काही शेतकऱ्याची लागवड काही लागेल का, सड लागेल त्याला?
काही ला लागेल नाही, काही लागेल.
जवळपास पंचवीस तीस टक्के सड आहे का?
हा, पंचवीस तीस टक्के आहेत.
तर मग आता हे सड लागले आता तुम्ही काय करू राहिले, काढून राहिले का काय करू राहिले त्याला?
आता हे काय आहे, आता नाली तर दाबून देणं चाली,
तिला काही भाव भेटत नाही मार्केटला
तिला मार्केटला भावच नाही सड लागल्यामुळं, कारण की डॅमेज होईल इकडे.
सड लागल्यामुळं. हम्म.
तर मग तुम्ही जाता जाता शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता की जी सड लागू नये त्याची काय काळजी घ्यायला पाहिजे सड लागू नये म्हणून?
तिथं पाणी तुंबू द्यायला नाही पाहिजेत, पाणी काढून द्यायला पाहिजेत, निपळ्याच्या रानात लावायला पाहिजेत. आणि जरा बी पाणी तुंबलं सड लगेच वाढू शकतं.
बरं बरं म्हणजे आपला रानाची निवड चांगली करायची आहे.
हा.
या ठिकाणी आले उत्पादक प्रत्येक शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की एक एकर क्षेत्रासाठी जवळजवळ एक लाख रुपये बियाणं खर्च व इतर पन्नास ते एक लाख रुपये खर्च, जवळजवळ एकरी दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांना भरीव मदत मिळावी अशी अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपला शेतकरी बांधवाने छानपैकी माहिती दिली. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आपण आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.